नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पत्तागोबी बाजारामध्ये खूपच स्वस्त मिळते. तर ही पत्तागोबी दहा रुपयाची आणली मी, एवढी मोठी. तर खूप सारी पत्तागोबी आत असल्यानंतर मंचुरियन तर किती खायचं, म्हणून आज मस्त अशी नवीन रेसिपी बनवणार आहे. तर पत्तागोबीच्या अगोदर बाहेरचे पानं जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पाठीमागलचा जो भाग आहे ते मी अशा प्रकारे देठ त्याचं काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एवढी काही लागणार नाही आहे, तर अर्धी पत्तागोबी लागेल म्हणून याचे दोन भाग करून घेते आणि अर्धी नंतर बनवण्यासाठी काहीतरी नवीन अजून बनवून दाखवेल तुम्हाला आणि अर्धी आता यूज करूयात. तर पाहू शकताय, तर ही बाजूला ठेवते आणि ही आता आपल्याला यूज करायची आहे. तर पत्तागोबी आपल्याला जे मोठे मोठे भाग आहेत पत्तागोबीचे आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक बारीक नाही करा, अशा मोठे मोठे आपल्याला कापून घ्यायचे पत्तागोबी. तर पाहू शकता अशा प्रकारे मोठ्या मोठ्या साईजमध्ये मी पत्तागोबी कापून घेतलेली आहे. किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही हे घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे भाजी कटर घेतलेला आहे मी अशा प्रकारे. आता पत्तागोबी आपल्याला थोडी थोडी याच्यामध्ये टाकायची आहे, जास्त एकदम घालू नका, थोडं थोडं टाका. जर तुमच्याकडे भाजी कटर नसेल तर तुम्ही खिसणीने खिसून पत्तागोबी घेऊ शकता. तर टाकलेलं आहे मी. आता याचं झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि मस्त अशा प्रकारे आपल्याला बारीक हे पत्तागोबी आपल्याला अशा प्रकारे कटरमध्ये फिरवून बारीक करून घ्यायची आहे. तर पाहू शकता बारीक अशी पत्तागोबी झालेली आहे, कटरमध्ये फिरून मी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर ही पूर्ण पत्तागोबी आपल्याला अशाच करून घ्यायची आहे. राहिलेली जी आहे ते मी अशाच प्रकारे कटरने मिक्स करून घेणार आहे आणि बारीक चिरून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरून कांदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी मिरची, लसूण आणि अद्रक अशा प्रकारे ठेचून टाकलेले आहे. त्याच्यानंतर काय बेसिक मसाले टाकायचे, गरम मसाला, आपलं जे घरी काही अवेलेबल असतील ते मसाले टाका. चाट मसाला टाकलेला आहे, गरम मसाला मी इथे टाकलेला आहे, जिरा पावडर, धना पावडर टाकलेला आहे आणि थोडीशी लाल तिखट टाकलेली आहे. तर लाल तिखट जर मुलं खाणारे असतील तर मिरची हिरवी टाकली असेल तर लाल तिखट थोडं अवॉइड करू शकता. त्याच्यानंतर मी ते साईडला ठेवलेलं आहे. आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती लागतं त्याच्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी चार माणसांसाठी बनवते, एवढं पीठ पुरेसं होतं. तर इथे अर्धा अर्धी वाटी जे आहे ते मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कलोंजी एक चमचा टाकलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पूर्ण हे गोळा आपल्याला अशा प्रकारे पिठाचा, चपातीचं पीठ कसं मळतो तशाच प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे चीज होतं म्हणून इथे मी चीज टाकते. माझ्या मुलांना चीज पराठा खूप आवडतो, तर पराठे बनवतोय आपण, तर चीज टाकलाय टाकलेला आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ लवकर टाकू नका, नाहीतर मग म्हणजे पत्तागोबीला पाणी सुटतं आणि थोडंसं पातळ होतं, म्हणून काय करायचं आपल्याला सगळ्यात लास्टला मीठ टाकायचं आहे. आता पूर्ण मसाले हे पत्तागोबीला लावून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी चीज आणि मसाले पूर्ण ह्या पत्तागोबीमध्ये मिक्स करून घेते आहे. तर अशा प्रकारे पूर्ण मसाले, चीज आणि कोथिंबीर ह्या पत्तागोबीमध्ये मिक्स झालेली आहे. तर पाच मिनटं मी असंच ठेवलं होतं. पाच मिनटानंतर आणि पीठही भिजलं आपलं छान. आता पिठाला एक हलकंसं आपल्याला हाताने छान मळून घेऊन एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त काही मळून घ्यायचं नाही आता, कारण पीठ आपलं खूप मऊ झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता हे पीठ रेडी आहे. त्या पिठामधला एक छोटासा भाग आपल्याला किंवा छोटासा एक गोळा काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे आणि कोरड्या पिठामध्ये, गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याची एक टोपी बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही जेवढी मोठी टोपी बनवशाल तेवढं सारण आतमध्ये बसतं, म्हणून जास्तीत जास्त मोठी अशी अशा प्रकारे टोपी बनवून घ्या, म्हणजे भरपूर सारण आतमध्ये बसेल. तर पाहू शकताय भरपूर अशी मोठी अशी टोपी करून घेतलेली आहे मी. पातळ अशी वरून घ्यायची आहे आणि बुडाला थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे टोपी बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे हे पत्तागोबीचं सारण. जेवढं मावेल तेवढं आपल्याला दाबून पूर्ण प्रेस करून ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायच्या आहेत. पोळीचा आपण कसं उंडा भरतो तसंच प्रकारे आपल्याला हे पोळीसारखंच भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हाताने अशा प्रकारे थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे कडानं पण हे सारण आहे ते जाईल. त्याच्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय हलक्या हाताने मी हा पराठा लाटून घेते आहे. पराठा मस्त लाटलेला आहे मी. एवढाच मी छोटे छोटेच पराठे बनवणार आहे. तर पराठा रेडी झालेला आहे. पराठा रेडी झाल्यानंतर गॅसवर मी अगोदरच तवा टाकून ठेवला होता, त्याला तूपही लावलेलं आहे. तुपाला पराठ्याशिवाय चव, पराठ्याला तुपाशिवाय चव नाही, तर म्हणून तूप इथे लावलेलं आहे मी छान तव्याला. त्याच्यानंतर पराठा टाकलेला आहे. आता पराठा खालून छान भाजलेला आहे, त्याला पलटवून घेऊयात. दुसऱ्या साईडने पण पराठा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. ते वरल्या साईडने, वरच्या जे साईडने आहे आपल्याला छान तूप लावून घ्यायचं आहे. भरपूर सारं पराठ्याला तूप लावा, जेवढं पराठ्याला तुम्ही तूप लावशाल तेवढा चवीला छान लागतो. आता दुसऱ्या साईडने पण पलटवून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे.
आता पराठ्याला दोन्ही साईडने तूप लावून घेतलेलं आहे, फक्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे मी, जास्त हाय गॅसवर नाही भाजते कारण करपू शकतं. आता छान पराठा खालून वरून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर पराठा दोन्ही साईडने छान भाजून घेतलेला आहे, पाहू शकता हा पराठा रेडी झालेला आहे. एकदम कलर छान आलेला आहे आणि फर्स्ट हा पराठा खूप चवीला छान लागतो. तर आता इथे मी टोमॅटोची चटणी सोबत सर्व केलेला आहे. पराठा आणि टोमॅटोची चटणी तुम्हाला केचपसोबत सर्व करायचं असेल तरी करू शकता, तुम्हाला वेगळ्या चटणीसोबत सर्व करायचं असेल तरी खाऊ शकता, लोणच्यासोबतसुद्धा ही च हा पराठा खाऊ शकता. नक्की ट्राय करा, एकदम मऊ असा पराठा झालेला आहे. कोणी कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदा चॅनलवर माझे व्हिडिओ बघत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, नक्की ट्राय करा.